नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण ऐकलंच असेल की पंतप्रधान म्हणाले की मेकॉले प्रणित वसाहतवादी शिक्षण पद्धती आम्ही येत्या 10 वर्षात बदलून टाकणार 2035पर्यंत. कारण 1835 साली मेकॉलेने हे टिपण लॉर्ड बेंटिंक, त्यावेळेचा गव्हर्नर जनरलला दिलं होतं. त्या पद्धतीने शिक्षण पद्धती इंट्रोड्यूस झाली. ती तशीच तशी झाली नाही, त्यात प्रिन्सेपसारख्या भाषा तज्ज्ञाने हस्तक्षेप केल्यामुळे त्यात बरेच बदल झाले. मेकॉलेची पद्धती तशी तशी राबवण्यात आली नाही, हे वास्तव आहे. असं असलं तरी यांना मेकॉलेचा एवढा राग का? त्यानंतर स्वातंत्र्यानंतर इंदिरा गांधींनी पहिलं राष्ट्रीय धोरण आखलं, ते काय मेकॉलेच्या पद्धतीवर नव्हतं. गांधीजींची जी पद्धत होती, नई तालीम, त्यांची जी एक संकल्पना होती शिक्षणाची, त्याचासुद्धा त्यांनी त्यात विचार केलेला होता. म्हणजे यांना मेकॉलेनंतर यांना फक्त मोदीच आठवतात. मध्ये काय काय घडलं, कोठारी आयोगाने काय अहवाल दिले, त्याचा शिक्षण पद्धतीत काय काय बदल करण्यात आले, ह्या ज्या रचना आहे सगळ्या, म्हणजे 10+2+3 ही जी रचना आहे ती कशी झाली, आधीची रचना काय होती, अभ्यासक्रमात काय बदल करण्यात आले, अभ्यासक्रमात इतिहास असेल, ज्ञान असेल, विज्ञान असेल, यात काय बदल करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चौकस बनवण्यासाठी काय काय प्रयत्न करण्यात आले, याची यांना मोदींना माहिती नसते. वसाहतवादी मानसिकता हा शब्द वापरला की त्यांना वाटतं की आपलं काम झालं, पण ते प्रत्यक्षात वास्तव आहे काय? मेकॉलेच्या आधी 10 वर्ष राजा राम मोहन रॉय यांनी इंग्रजांकडे मागणी केली होती, पर्शियन, संस्कृत आणि अरबी शिकवणारे जे मदरसे किंवा पाठशाळा आहेत त्या बंद करून द्याव्या, त्यांना अनुदान देऊ नये आणि तो खर्च जो आहे, तुम्ही 1 लाखभर रुपये खर्च त्या शिक्षणावर करता, त्याऐवजी हा खर्च तुम्ही मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्यासाठी करा, अशी मागणी राजा राम मोहन रॉय यांनी पहिल्यांदा केली होती 1824 साली. हे यांना माहीत नसतं का? मेकॉलेने काय केलं? मेकॉले भारतात आला कशासाठी होता? तो आला होता इंडियन पिनल कोड लिहिण्यासाठी. आणि त्यांचे इंडियन पिनल कोड लिहिलं, आजही ते भारतीय न्यायसंहिता हे जे नवीन नाव दिले त्याला, जे नवीन नाव दिले, त्या नावं बदलतात, हे नावं बदलण्यात वस्ताद आहे, परंतु त्याचा 90% पाया आजही मेकॉलेने लिहिलेल्या इंडियन पिनल कोडचा आहे, हे वास्तव आहे. त्यांनी शिक्षणाबद्दल टिप्पण दिलं विल्यम बेंटिंकला, लॉर्ड बेंटिंकला, गव्हर्नर जनरलला. त्यात त्याने काही निरीक्षणं नोंदवली. काय निरीक्षण नोंदवली, एक तुम्हाला मी वाचूनच दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मेकॉलेने ॲक्च्युअली काय केलं. त्याचं म्हणणं असं आहे की संस्कृत, अरेबिक आणि पर्शियन या भाषा उपयुक्त ज्ञान शिवाय व्यर्थ आहे, कारण त्यात उपयुक्त ज्ञान काहीच नाही आहे. आज जगाला जे उपयुक्त आहे किंवा जे युरोपने ज्या ज्ञानाच्या बळावर भरभराट केली तशा प्रकारचं आधुनिक ज्ञान या ग्रंथांमध्ये नाही. त्याच्यामध्ये सगळ्या पुराणकथा किंवा ते जुन्या पद्धतीचं ज्योतिष, अजूनही ते राहू केतूला सुद्धा ग्रहच मानत होते 18व्या शतकातही, की ज्यावेळेस ते ग्रह नाही हे विज्ञानाच्या पातळीवर सिद्ध झालेलं होतं. आजही पत्रिकांमध्ये राहू केतूच असतो. तर हे राहू केतू हटवायचे होते, म्हणून त्याने काय केलं, त्याने काय म्हटलं, कंपनी सरकार दरवर्षी या भाषांतील पुस्तके छापण्यासाठी 20,000 रुपये खर्च करते, परंतु 1,000 रुपयाची पुस्तकेही विकली जात नाही. लक्षात घ्या, याचा अर्थ काय होतो, तो म्हणतो एक तर देशीयांनाच त्या भाषांबद्दल आस्था किंवा ममत्व नाही, त्यामुळे त्या भाषांवर विनाकारण खर्च करणं हा डेड लॉस आहे, निरर्थक अपव्यय आहे पैशांचा, असं त्याने स्पष्ट म्हटलंय. पुढे काय म्हणतो, संस्कृत, पर्शियन आणि अरबीमधले सारे ग्रंथ एकीकडे ठेवले आणि इंग्लंडमधल्या एखाद्या सामान्य ग्रंथालयातील पुस्तकांची जरी तुलना केली तर त्या ग्रंथालयांचे पारडे वरचढ चढेल. कारण मिल्टनसारखा कवी, जॉन लॉकचे अधिभौतिकशास्त्र तर न्यूटनचं भौतिकशास्त्र याचा परिचय इथल्या लोकांना होण्याचा आवश्यक आहे, ती लोकांची गरज आहे. मृत भाषांवर, डेड लँग्वेजेसवर, की ज्या व्यवहारातही राहिलेल्या नाहीत, म्हणजे संस्कृत व्यवहारात नाही, पर्शियन व्यवहारात नाही, अरबिक व्यवहारात नाही, भारतीयांच्या व्यवहारात नाही आहे, अरबस्थानात असेल पण इथे नाही ना, मग त्या भाषांवर खर्च काय करायचा, हे मेकॉलेचं एक स्पष्ट निरीक्षण होतं. त्यानंतर मेकॉलेकडं काही संस्कृत पाठशाळेतले तरुण गेले आणि त्यांनी सांगितलं की आमचं शिक्षण झालंय, परंतु आम्हाला रोजगार मिळत नाही, आम्ही बेरोजगार आहोत, आम्हाला रोजगाराची काहीतरी संधी निर्माण होतील असं काहीतरी करा. तर मेकॉलेने त्याच्यावर बोट ठेवलं आणि ते म्हणाले की तुम्ही जर हे पुराणपंथी शिक्षण घेत असाल, त्याच भाषांची घोकंपट्टी करत असाल, चुकीच्या पद्धतीने शिकत असाल, घोकंपट्टी म्हणजेच ज्ञान असं जर तुमचा समज झाला असेल तर ते तुम्ही शिक्षण घेतलं काय आणि नाही घेतलं काय त्याचा उपयोग शून्य आहे, हे मेकॉलेने स्पष्टपणे सांगितलं. आणि त्याने इंग्रजी भाषा ही माध्यम मानावं आणि इंग्रजी भाषेतनं शिक्षण द्यावं असं ईस्ट इंडिया कंपनीच्या लॉर्ड बेंटिंकला सुचवलं. त्याने सुचवलं, त्याने काही कायदा बनवला नाही, त्याने काही आराखडा केला नाही, काही नाही, पण त्याच्यात चर्चा मात्र घमासान झाली. आणि त्याला खंडा विरोधक कोण भेटावा, भारतीय नाही भेटला एकही, कसा भेटणार? कारण त्यासाठी ज्ञानांच्या विचाराच्या दिशा अत्यंत स्पष्ट असाव्या लागतात, त्याचा गाभा व्यापक असावा लागतो आणि शिक्षण म्हणजे काय मुळात याचाच अर्थ माहीत असावा लागतो.
शिक्षण फक्त पोट भरण्यासाठी नसतं, शिक्षण हे ज्ञानासाठी असतं. एखाद्या माणसाला एक प्रगल्भ, बुद्धिशाली, विवेकी, तर्कनिष्ठ बनवण्यासाठी शिक्षण असतं. ते पोटार्थी बनवण्यासाठी किंवा कारकून निर्माण करण्यासाठी नसतं. परंतु इंग्रजी माध्यम हा शब्द मात्र खटकला. तो कोणाला खटकला? तो खटकला प्रिन्सेपला. तो भाषा तज्ज्ञ होता. अगदी आपल्याला माहिती आहे की खरोष्टी आणि ब्राह्मी लिपीतले लेखांचं, शिलालेखांचं वाचन करायचा मान त्याच्याकडे जातो. नाही तर आपले भारतीय लोक एवढे भोंगळ की ते स्वतःच्याच लिप्या विसरले होते. सम्राट अशोक कोण हेही त्यांना माहीत नव्हतं. कारण इतिहास शिकायचे पुराणातला इतिहास, पुराणातल्या इतिहासामध्ये कसला इतिहास असतो? इतिहासच नसतो. त्यात काय सगळेच महान असतात, सगळेच पृथ्वीपती असतात, सगळेच यज्ञ करणारे असतात, सगळ्यांनीच राजसूय अश्वमेध यज्ञ केलेले असतात. याच्या पलीकडे इतिहासात, आपल्या पुराणांमधल्या इतिहासात काही मिळून येत नाही. प्रिन्सेपने इंग्रज असूनही ठाम विरोध केला आणि तो म्हणाला की मातृभाषेमध्ये शिक्षण जर नसेल ते शिक्षण समजायला एक तर कठीण जाईल आणि ते शिक्षण उपयुक्त सुद्धा होणार नाही. तुम्ही इंग्रजी शिकवा, अवश्य शिकवा, परंतु त्यांचं जे प्राथमिक शिक्षण आहे ते मात्र मातृभाषेतच व्हायला पाहिजे. हे किती साली सांगितलं त्याने? 1837 साली. आजही भारतामध्ये शिक्षण कोणत्या माध्यमातून घ्यावं याच्यावर वादळ होतात. आता हे आपलं तीन भाषांचं चाललं होतं ना सध्या, हिंदी पण पहिलीपासून शिकवायची वगैरे वगैरे वगैरे. त्या लोकांचा काही विरोध होतो म्हणून ते धोरण जरा मागे सरकवतोय, परंतु त्याचं पुढे काय होणार आहे हे काही आपल्याला माहीत नाही. कदाचित तसाच कायदा येईल, कारण उत्तरेला दक्षिणेवर वर्चस्व आहे, दक्षिणेला उत्तरेचं वर्चस्व आहे. ह्या संघर्षामध्ये आपल्या मुलांची, त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या बुद्धीची क्षमतेची ससे होलपट होते हे मात्र आमच्या लक्षात येत नाही. त्या प्रिन्सेपने काय केलं, त्याने ठाम विरोध केला आणि मातृभाषांमध्ये शिक्षण आवश्यक आहे. मग मेकॉलेने जे सुचवलं होतं त्याच्या विरुद्ध जे ठरवण्यात आलं की प्राथमिक म्हणजे सातवीपर्यंतचं शिक्षण व्हर्नाक्युलर फायनल असं त्याला म्हणायचे. व्हर्नाक्युलर म्हणजे लोकल भाषा, स्थानिक भाषा, त्यातलं ते शिक्षण, आणि त्याच्यानंतर मग तुमचं सगळं पुढचं माध्यम मात्र बदलेल आणि ते इंग्रजी होईल, अशा प्रकारची रचना करण्यात आली. पण ती मेकॉलेने सुचवली होती का? नाही, ती सुचवली प्रिन्सेपने. त्या प्रिन्सेपचे उपकार आमच्या मोदींना किंवा आम्हाला आठवायला पाहिजेत, ते आम्हाला आठवत नाही दुर्दैवाने. हे आमचं देशाचं एक दुर्दैव आहे. इंग्रजी त्यावेळेस ज्ञानभाषा होती, कारण जे महत्त्वाचे विज्ञानातले जे शोध आहेत ते सगळे युरोपमध्येच लागलेले होते, त्यात ग्रंथ लिहिलेले होते. आणि एवढंच नाही, त्यांनी जगभरचं जे साहित्य आहे ते इंग्रजीमध्ये अनुवादित केलं होतं.
आपलं कथा सरित सागर असेल, गाथा सप्तशती असेल, रामायण असेल, महाभारत असेल, ऋग्वेद असेल, यजुर्वेद असेल, हे सगळे त्यांनी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केले होते. म्हणजे भारतातलं त्यांनी अरेबियन नाईट्स त्यासुद्धा इंग्रजीत दिल्या. अगदी अल मसुदी 10व्या शतकातला प्रवास वर्णन आहे त्याचं मिडोज ऑफ गोल्ड या नावाने त्यांनी अनुवाद करून प्रकाशित केलं. नुसता अनुवाद प्रकाशित नाही केला तर त्याला 200-300 पानांची, लक्षात घ्या, 200-300 पानांची प्रदीर्घ अभ्यासपूर्ण प्रस्तावना सुद्धा लिहिली. म्हणजे भारतावर राज्य या अधिकाऱ्यांनी नाही केलं, ते खरं ऑक्सफोर्ड आणि केम्ब्रिजने केलं, कारण त्यांनी ज्ञानाची प्रक्रिया ही फार मोठ्या प्रमाणावर सुरू केलेली होती. आजही आम्हा भारतीयांना आमच्या भाषांना सगळं जगातलं ज्ञान असावं असं वाटत नाही. आणि ते जर वाटत नसेल, आम्हाला जर आमच्या भाषेबद्दल काही आस्था नसेल, प्रेम नसेल, ममत्व नसेल, जसं मेकॉलेने म्हटलं की जर या लोकांना त्यांच्याच भाषेबद्दल प्रेम नाही, 20,000 रुपयाची पुस्तक खर्च छापतो आम्ही, 1000 रुपयाची सुद्धा विकली जात नाही, ही लोकांची अनास्था. आजही काही बदलले, आजही तसंच आहे ना. आजही आम्ही आमच्या भाषांबद्दल आम्हाला आस्था काय आहे? आम्ही किती पुस्तकं विकत घेतो? हजाराची पुस्तकाची हजाराची एडिशन संपायला 5-5 10-10 वर्ष लागतात. काही काही पुस्तकं तर 20-25 वर्ष खपतच नाहीत, मग ते रद्दीत येतात, भेळी बांधण्यासाठी किंवा चटणी बांधण्यासाठी ते कामाला येतात. तर हा संघर्ष आहे. आणि संघाचा किंवा मोदींचा प्रॉब्लेम काय, त्यांना ती गुरुकुल पद्धती परत आणायची आहे. लक्षात घ्या, गुरुकुल पद्धतीमध्ये वर्चस्व राहणार कोणाचं, हा दुसरा प्रश्न आहे. तेही जाऊ द्या, गुरुकुल तर गुरुकुल, पण तुम्ही शिकवणार काय त्याच्यामध्ये? आणि लक्षात घ्या, एका विद्यार्थ्याला शास्त्र शिकायचं असतं, भौतिक शिकायचं असतं, रसायनशास्त्र शिकायचं असतं, जीवशास्त्र शिकायचं असतं, गणित शिकायचं असतं, भूमिती शिकायची असते, इतिहास शिकायचा असतो, भाषा शिकायची असते, नागरिकशास्त्र शिकायचं असतं. आता गुरुकुल पद्धतीमध्ये एकच गुरु या सगळ्या विषयांमधला तज्ज्ञ आता तुम्हाला कोण मिळणार आहे? शक्य आहे का? ते शक्य नाही, ते अशक्य आहे. कारण प्रत्येक क्षेत्र हे अचाट ज्ञानाने भरलेलं आहे आणि एकेका विषयावर प्रभुत्व मिळवायला हयात निघून जाते, तेव्हा कुठेतरी त्या विषयाची काहीतरी जाण होते माणसाला. ही खरी पद्धत आहे. त्यामुळे त्या त्या विषयातल्या तज्ज्ञ माणसानेच शिकवावं, ही खरी पद्धत. आणि ही पद्धत भारतामध्ये एकच शिक्षकी शाळावरून आता बहुशिक्षकी शाळांपर्यंत गेली. प्रत्येक विषयाला विषयाचा प्राध्यापक किंवा शिक्षक असतो. ही पद्धत जी आली, हा मेकॉलेच्या पद्धतीचा बदल आहे आणि हा बदल इंदिरा गांधींनी सुरू केला, हा मोदींनी केला. उलटा मोदींनी जे नवीन शिक्षण पद्धतीचं शैक्षणिक धोरण डिक्लेअर केलं, त्याच्यामध्ये या भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे वैदिक ज्ञान परंपरा, भारतीय म्हणजे मग त्यात जैन नाही, बौद्ध नाही, त्याच्यामध्ये हिंदू पण नाही. ज्ञान परंपरा कोणत्या? सगळ्या वैदिकांच्या.
वैदिक गणित, त्याचे नावही ते वैदिक शब्दाचे बद्दल आक्षेप घेण्याचं कोणी काही कारण नाही. वैदिक नावाचा धर्म आहे, नाही तर मग वैदिक गणित, वैदिक संस्कृत, वैदिक विज्ञान हे शब्द कुठून आले असते? त्याशिवाय नसते आले ना. यांना वैदिक शब्द जिवंत ठेवायचा आहे, तो जिवंत ठेवतायत, परंतु ते सुद्धा भान आम्हाला येत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आम्हाला अजून डोळे उघडून या सगळ्या गोष्टीकडं पाहण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आम्ही शिकलोय, आम्ही शिकलो फक्त म्हणजे साक्षर झालो, आम्ही बुद्धिवंत शिक्षणामुळं झालेलो नाही किंवा होऊ शकत नाही. आम्हाला आमच्या विचाराच्या दिशाच व्यापक बनाव्या लागतील, चिकित्सक बुद्धी अंगीकारावी लागेल, तर आम्ही काहीतरी शिक्षणामध्ये करू शकू. मी शिक्षण विचार नावाचं पुस्तक लिहिले, ते शिक्षकांना, प्राध्यापकांना, पालकांना आणि पाल्यांना आवडते, हे आनंदाची गोष्ट आहे. कारण त्यात शिक्षणाचं तत्वज्ञान काय असतं इथूनच सुरुवात केलेली आहे. शिक्षण काय असतं, का शिकून काय करायचंय, नेमकं काय व्हायचंय तुम्हाला? तुम्हाला नोकरदार बनायचंय, IAS IPS officer बनायचंय फक्त, की एखादा शास्त्रज्ञ व्हायचंय, चांगला कलावंत व्हायचंय, चांगला चित्रकार व्हायचंय, चांगला दिग्दर्शक व्हायचंय? तुमचं स्वप्न काय? आणि जर शिक्षण तुमच्या स्वप्नांना साथ देणारं नसलं तर शिक्षण घेऊनही उपयोगाचं नाही, ते शिक्षण निरर्थक असंच आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे मेकॉलेवर हे जे टीका करतात, पुढच्या 10 वर्षात मेकॉलेची शिक्षण पद्धती आम्ही बंद करणार. अरे मेकॉलेची शिक्षण पद्धती आज राहिलेलीच नाही ना, तर बंद काय करणार आहात तुम्ही? ती गेली, कधीच इतिहास जमा झाली. खुद्द मेकॉलेच्याच काळामध्ये मेकॉलेचे जे सांगितलं होतं त्याच्या विरुद्ध प्रिन्सेप उभा राहिला आणि त्याच वेळेस मेकॉलेचं म्हणणं तिथंच निम्म निम्म तिथेच फेटाळलं गेलं. हे आम्ही का समजून घेत नाही? आमच्या विचारांच्या दिशा कुंठित का झालेल्या आहेत? नाही व्हायला पाहिजे. मेकॉलेला विरोध हा केवळ वैदिक सत्ता, वैदिक शिक्षण पद्धती, गुरुकुल पद्धती आणण्यासाठी हे पांघरलेलं एक बुरखा आहे, कवच आहे आणि ते त्यांना वाचवेल असं त्यांना वाटतं. म्हणून यांनी जिथे नको शिक्षण परिषदेत शिक्षकांसमोर चर्चा करून त्यांच्याशी मतितार्थ करून, त्यांच्याशी विचार मंथन करून तुम्ही एखादं मत मांडणं हा भाग वेगळा. तुम्ही बोलताय कुठं, कोणत्या संदर्भात आणि त्याचे परिणाम काय होतील याचा गंभीरपणे विचार करायला पाहिजे. एवढंच मी बोलेल. धन्यवाद, नमस्कार.